झाल्या. पण काळजी करू नकोस, मला माहित आहे तू एक लढवय्या आहेस. नंदू, तू सतत मला तुझ्या घरी जेवायला बोलवत होतास, पण मी येऊ शकलो नाही, कारण नियतीच्या मनात वेगळंच काहीतरी होतं. आयुष्यात संघर्ष येतात, थकवा येतो, कधी कधी एकटेपणही जाणवतं, पण हे नेहमी लक्षात ठेव, तू ज्या विचारांसाठी उभा आहेस ते विचार तुझ्यापेक्षा मोठे आहेत. जी कामाची धुरा मी खांद्यावर घेतली होती तीच धुरा तू तितक्याच प्रामाणिकपणे पुढे नेशील, हीच माझी अपेक्षा आहे. नंदू, ज्या हक्कानं तू माझ्याकडे काम घेऊन येत होतास, आज ती कामं करायला मी तिथं नसेल, पण काळजी करू नकोस, सुनेत्रा आहे. सुनेत्रा माझ्यासारखीच ठामपणे तुझी साथ देईल, डगमगू नकोस. काम करत राहा, लोकांसाठी, समाजासाठी आणि स्वतःच्या आत्मसन्मानासाठी ठाम उभा राहा. लक्षात ठेव, तू सुद्धा कामाचा माणूस म्हणून ओळख निर्माण करशील असा मला विश्वास आहे. नंदू, आज मी जरी शरीरानं तुझ्यासोबत नसलो तरी माझे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. स्वर्गातून तुला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सतत मजबूत राहा, सतत पुढे चालत राहा. तुझाच अजित दादा. नंदू, आज तुझा वाढदिवस आहे, पण आज तुला शुभेच्छा देण्यासाठी माझा फोन येणार नाही. मला माहित आहे सध्या गोष्टी तुझ्यासाठी खूप कठीण झाल्या, पण काळजी करू नकोस, मला माहित आहे तू एक लढवय्या आहेस. नंदू, तू सतत मला तुझ्या घरी जेवायला बोलवत होतास, पण मी येऊ शकलो नाही, कारण नियतीच्या मनात वेगळंच काहीतरी होतं. आयुष्यात संघर्ष येतात, थकवा येतो, कधी कधी एकटेपणही जाणवतं, पण हे नेहमी लक्षात ठेव, तू ज्या विचारांसाठी उभा आहेस ते विचार तुझ्यापेक्षा मोठे आहेत. जी कामाची धुरा मी खांद्यावर घेतली होती तीच धुरा तू तितक्याच प्रामाणिकपणे पुढे नेशील, हीच माझी अपेक्षा आहे. नंदू, ज्या हक्कानं तू माझ्याकडे काम घेऊन येत होतास, आज ती कामं करायला मी तिथं नसेल, पण काळजी करू नकोस, सुनेत्रा आहे. सुनेत्रा माझ्यासारखीच ठामपणे तुझी साथ देईल, डगमगू नकोस. काम करत राहा, लोकांसाठी, समाजासाठी आणि स्वतःच्या आत्मसन्मानासाठी ठाम उभा राहा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.